बाबू, गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
इकडं इकडं.
Good morning.
Friends. स्वागत आहे तुमचं. कोणत्या चॅनलवर? जोरानं बोल. हा, आता स्वयंपाक कोण करणार बाबू?
पप्पा. इथं रात काय?
तर चला, अशा पद्धतीने 15 दिवसानंतर गणेशजीने चहा केलेला आहे. इकडे पाहता का? म्हणजे तुम्ही अशी रिॲक्शन देता की तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही, माहित आहे का?
घे ना यार, काय सकाळी सकाळी लावलं का? तुला सांगितलं ना करतो म्हणून.
मग मी बोलून आली तर मग इकडे पाहायचं की असं हो, असं असं करायचं होपकाळ? नाही तर मग डायरेक्ट म्हणत जा, मला घेऊ नको. जे खरं आहे ना तेच मी व्हिडिओमध्ये दाखवत असते. याच्यामध्ये व्ह्यूज डॉलरचा कोणता प्रश्नच उरत नाही. सगळ्यात पहिले तर माझ्या नवऱ्याला जेव्हा पण मी व्हिडिओ चालू करतो ना, तेव्हा म्हणजे तो वेगळंच रिॲक्शन देतो आणि नंतर ना वेगळाच वागतो. मला तर कधी कधी असं वाटते की त्याचा पाय फ्रॅक्चर झाला तर त्याचं डोकं पण फ्रॅक्चर झालं की काय. आणि लगेच मग सॉरी ना मोहिनी, सॉरी ना माई मोहिनी, काय त्याचं ते म्हणजे उठबशा काढून पार मोकळा होतो. आता सकाळी तर उठल्याबरोबर त्याने माझ्यासोबत एवढं भांडण केलं आणि मला अपेक्षा पण नव्हती की बाहेर गेल्यानंतर तो अजून एक कांड करून येणार. मग काय, स्वराला सोडायला गेले आणि तिकडून आल्यावर अजून एक कांड करून आले. म्हणजे पाय तर तोडलाच आहे, बहुतेक आता हातही तोडायचा आहे की काय असं मला वाटत आहे. तर हे आहे आपलं गार्डन, कसं दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. इथं ना खाली असे झाडं ठेवलेले होते, तर ते झाडं ना मी मस्तपैकी एक स्टँड बोलावलेलं आहे, ते फ्लिपकार्टवरून बोलावलेलं आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही म्हणजे कॉमेंट बॉक्समध्येच म्हणते, टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग केलेला आहे, तिथून जाऊन क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. बघा किती मस्त स्टँड आहे. तर आज सकाळी तुम्हाला माहिती आहे, काल तर आई गेलेली आहे, त्याच्यामुळे घराची जबाबदारी पडलेली होती माझ्यावर. आणि आई जाण्याच्या अगोदरच बोलून गेली होती की माझ्या जावायला जास्त त्रास देऊ नको, त्यांच्या पायाला लागलेलं आहे. परंतु मी एकटी काय काय करणार, त्यांना तर मदत करावीच लागणार. आणि ते म्हणतात ना, अर्ध पत्नी काय म्हणतो आपण, काय म्हणतात त्याले, अर्धांगिनी आहे. आणि मी माझ्या नवऱ्याला सोबत घेऊनच प्रत्येक काम करत असते. कितीतरी वर्षानं माझ्या आयुष्यात हा दिवस आलेला आहे फ्रेंड्स. पहा, हे ताकद असली पाहिजे बायकोत. विलन नवऱ्यापासून सभ्य नवरा बनेपर्यंत ताकद असली पाहिजे, जिद्द असली पाहिजे बायकोत. आणि बायको बी कशी असली पाहिजे? दुःखात साथ देणारी, बदनामी करणारी, पण नवऱ्यानं सोडून दिलं किंवा नवरा आपलं करत नाही म्हणून दुसऱ्या पुरुषाजवळ जाणारी नसावी. बरोबर ना? हां.
मस्त.
आज माझ्या आयुष्यात आनंद अश्रू पहिल्यांदा गणेशजीमुळे आले.
आज फुल घेऊन आले. मी त्यांना सांगितलं नाही की काही स्क्रिप्टेड वगैरे व्हिडिओ नाही आहे हा, आणि मी त्यांना सांगितलं पण नव्हतं, पण ते स्वराला सोडायला गेले. तर बघा, एक तर आई गेल्यामुळे आम्हाला करमत नाही आहे, घरात पसारा बघू शकता, पण त्यांनी माझ्या आणि हे रिअलच आहे, मी खोटं सांगत नाही. दिवसभरातून आमची भांडणं 20 ते 25 वेळा होत असतील. किती? 20 ते 25 वेळा होत असतील. आणि त्या भांडणात मी सांगते की माझाच आवाज मोठा असते आणि मीच जिंकते. कारण की कसं आहे की माझा आवाजच तसा आहे, रिअली माझा आवाज तसाच आहे. मला भरपूर लोक म्हणतात की तुझ्या आवाजाचा व्हॅल्यूम कमी कर, कमी कर, परंतु ऑलरेडी मला ना ते म्हणजे ओरडून बोलायची किंवा जोरानं बोलायची किंवा असंच बोलायची सवय पडलेली आहे. त्याच्यामुळे त्याचं व्हॅल्यूम कमीच होत नाही का, म्हणजे मी काही जेवली नाही ना तरी पण त्याचा व्हॅल्यूम कमी होत नाही. त्याच्यासाठी खरंच मी सॉरी बोलते. तर सकाळी सकाळी मी नवऱ्याला लय ओरडली, लय किंचाळली. मग बिचारा स्वराला सोडायला जेव्हा बाहेर गेले तर त्यांना लक्षात आलं की आज तर रोज डे आहे. मग आता बायकोचं डोकं तर सकाळी सकाळीच गरम झालेलं आहे, मग चला तिला थोडंसं खुश करूया. असं नाही की व्हिडिओसाठी वगैरे असं काहीच नव्हतं, परंतु त्यांनी न सांगता माझ्यासाठी आज पहिल्यांदा 5 वर्षानंतर गुलाबाचं फूल आणलं होतं आणि तो दिवस माझ्यासाठी म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा होता. आता आई गेल्यानंतर माझी एवढा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्हाला सांगतो. किचन ओटा पूर्ण म्हणजे पसारा पडलेला होता. तर सगळ्यात अगोदर मी किचन वगैरे आवरून घेतली, बेडरूम आवरली आहे आणि हॉल वगैरे आवरून घेतला. गणेशजीने पण भरपूर मदत करू लागली. मी भांडे घासले तर मी भांडे घासले, झाडू मारला, त्यांनी पोछा मारला. मग मी आंघोळ वगैरे करून वॉशिंग मशीनमध्ये कपडे वगैरे टाकून दिली. आणि गॅलरीमध्ये आता झाडं वगैरे लावलेली आहेत ना, तर त्यांची पण केअर घ्यावं लागते, नाही तर मग तुम्हाला माहिती आहे जसं लहान मुलांची काळजी घेतो ना तसंच त्या झाडांची पण काळजी घ्यावी लागते. तर त्याच्यानंतर इथं हे दोरी बांधलेली आहे आम्ही, त्या दोरीवर कपडे वगैरे वाळू घातले, काही मी घातले, काही त्यांनी पण वाळू घातलेले आहेत आणि मस्तपैकी तिथं त्यांना चिमटे वगैरे लावून दिलेले आहे. तर इथं माझा लंगडा नवरा बघू शकता तुम्ही काय करत आहे, बिचारा पोछा मारत आहे. मग त्याच्यानंतर ही भांडी मला घासायची होती, तर तिथं मी भांडी घासायला आलेली आहे. आणि अजून एक नवीन गोष्ट की हर्बल जे जे प्रोडक्ट असतात म्हणजे केसासाठी, चेहऱ्यासाठी, तर तो बिझनेस मी स्टार्ट केलेला आहे. तर त्याचेच मला कॉलसुद्धा चालू होते.
करा, नाहीतर आणि नंतर तुम्हाला कंपल्सरी नाईट क्रीम तर लावावंच लागणार, कारण की कसं आहे दिवसभर आपल्या चेहऱ्यावर जे थकावटपणा असतो, कामाचा स्ट्रेस असतो, तर रात्री आपली स्किन कशी म्हणजे आराम करते, रेस्ट करते, तर तेव्हा आपल्याला नाईट क्रीम लावणे हे खूप गरजेचं असते. तर रेग्युलरली तुम्ही नाईट क्रीम लावलं तर पुन्हा तुम्हाला तो प्रॉब्लेम फेस करावा लागणार नाही आणि आपले कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे, हे हर्बल आहे.
आला होतो. तर तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा पिगमेंटेशन, डार्क सर्कल्स किंवा तुमची चेहरा टॅन झाला असेल तर त्याच्यावर माझ्याकडे हर्बल क्रीम आहे. मी तो नवीन प्रोडक्ट 3 लॉन्च केलेले आहेत, एक चेहऱ्यासाठी, एक केसासाठी आणि एक वेट लॉससाठी. आणि त्याचेच मी इन्स्टावर काम करत आहे आणि भरपूर असा छान रिस्पॉन्स पण आलेला आहे. परंतु एक गोष्टीचा खरंच खूप छान वाटते की आपल्याला मी जरी माझा नंबर शेअर केला असेल, बिझनेस नंबर आहे तो, तर तिथं ऑर्डरी आता सध्या तर 3-4च पडलेल्या आहे. हळूहळू आपली ग्रो होणारच आहे, कारण कोणताही बिझनेस स्टार्ट केल्यावर लगेच त्यात सक्सेस होत नसतो. परंतु पहिल्यांदा मी कोणत्या तरी बिझनेसमध्ये उतरलेली आहे. त्या ताईचा बिझनेस आहे आणि त्यांनी मला पण अपॉर्च्युनिटी दिलेली आहे. ते बोलले की ताई तुम्ही करून बघा, तुमच्याकडे इन्स्टा पेज आहे, फेसबुक आहे, त्याच्यामुळे जर मिशोवर तुम्ही एवढं चांगलं काम करू शकता, अमेझॉन फ्लिपकार्टवर, तर हे स्वतः आपल्या म्हणजे नैसर्गिक आहे आणि महिलांसाठी प्रोडक्ट आहे, तुम्ही इथे काम करून बघा. आता तसं तर ऑलरेडी माझ्याकडे एवढं काम आहे, मी नाहीच बोलली होती, परंतु मला म्हटलं चला करून बघूया. तर त्याच्याचसाठी मी इथे कॉम्बो पॅक वगैरे आणलेले आहे. तुम्हाला जर कोणाला लागत असेल तर तुम्हीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता, जे की पुढे व्हिडिओमध्ये मी तो नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर मी भांडी वगैरे घासून घेतली आणि स्वराजला क्लासला सोडायला गेली.
हे इथं खाली असते आणि हे वरती असते.
हां,
आता
तर स्वराज मला सांगत होता की टीचर म्हणजे जिथं त्याचा क्लास आहे तर तिथं वर जाण्यासाठी 5 दाबा लागते आणि खाली येण्यासाठी ग्राउंड म्हणजे ग्राउंड दाबावं लागते. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी.
आमच्यासाठी टिफिन कोण बनवून देणार? आमच्यासाठी स्वयंपाक कोण करणार?
असा बोलून राहिला जसं की हा जेलात आहे आणि याला खायलाच नाही भेटत तू नसती की.
जेवण कोण कोण नाही करत आणि तू करतो.
4 वाजता जेवलो आज आम्ही, 4 वाजता.
बापरे.
बापरे.
आणि आता 12 वाजता जेवू.
बापरे.
अगौ. आई गेल्यामुळे लय हाल झाले. सकाळी उठल्याबरोबर पहिलं बेडरूम आवरली, हॉल आवरला, कारण आई गेल्यामुळे काही करमत पण नव्हतं आणि आई असल्यामुळे सवय झाली होती सर्व आयत्या गोष्टी भेटायची. तर कितीतरी दिवसांनी 15 ते 20 दिवसांनी आज मी किचनमध्ये स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. सकाळी तर म्हणजे किचन वगैरे आवरून घेतलेली होती, त्याच्यामुळं म्हणजे स्वयंपाकाला उशीरच झाला होता. तर संध्याकाळी मस्तपैकी वांगी बटाट्याची भाजी आणि चपात्या केलेल्या होत्या आणि नंतर आईचा कॉल पण आला होता आणि मला व्हिडिओ पण शूट करायचा होता. मी पण शपथ घेतलेली आहे की माया नवऱ्याले ना मी गोरं गोरं करून टाकीन जोपर्यंत तो मायाजवळ आहे. जेव्हापासून माझा नवरा पाय मोडून आला होता ना, तेव्हापासून मी त्याला
लावून राहिले मम्मी पप्पा तुम्ही?
आम्ही आम्हाला गोरवायचं आहे.
हे नाईट क्रीम लावायला दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पुरुषांना सुद्धा ही क्रीम चालते, म्हणजे नवरा बायको दोघं सुद्धा जोडीने ही क्रीम लावू शकता. त्याने काय होते, उन्हामुळे प्रदूषणामुळे काय होते, आपली त्वचा ही पिगमेंटेड म्हणजे काळी पडते. तर फ्रेंड्स तुम्ही बघितलं, गणेशजी इकडे बघा, पुशाच राहिले ते बरोबर. तुम्ही कधीपासून ही क्रीम लावून आले?
14 जानेवारी माझा पाय फ्रॅक्चर झाला तेव्हा.
14 जानेवारीपासून गणेशजी लावत आहे. तर इथं सगळ्यात पहिले आफ्टर बिफोर तुम्ही फोटो बघून घ्या. परंतु आपल्याकडे मोहिनी हर्बल कॉम्बो पॅक आहे ना, त्याच्यामुळे काळे डाग, वाघ आणि टॅनिंग सुद्धा काढून टाकते, कारण कोणतेही केमिकल नाही आहे, हे ऑर्गॅनिक आहे आणि कोणत्याही प्रकारची त्वचेला इजा होत नाही. त्वचेचा टोन एकसारखा करते, तुमची त्वचा पुन्हा एकदा डागमुक्त करते आणि चमकदार बनवते. तर तुम्हाला हा कॉम्बो पॅक पाहिजे असेल तर आजच ऑर्डर करा. समोर मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथं व्हॉट्सअप करणार, अजून मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आणि हो, हे मोहिनीज हर्बल म्हणजे माझे स्वतःचे प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. Bye bye.
चला मग, आता आई गेल्यामुळे आज सकाळचं जेवण 4 वाजता झालं आणि रात्रीचं तरी लवकर झालं, 11 वाजता. तशी पण आई होती तर आम्ही 11लाच जेवण करत होतो. तर असा गेला आज आमचा दिवस. आज स्वराजचा शूटचं बोलणं झालेलं आहे. स्वराजचा शूट आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा 11 तारखेला. ओके, तर चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.